तर योगेश भाऊच्या चपात्या चालू आहे त्या भाजायला. एका चपातीला घ्यायची तव्यात टाका म्हणलं की उडी मारून यायचं की परत जाऊन बसायचं काय.
मग काय तर उभं राहून पाय दुखायला लागला ते माझा. मी वाळून झालं उभं राहिले ते कांदा करस तर कांदा कुठा करस तर.
भाजी केली काय?
पनीरची भाजी केली की
पनीरची भाजी झाली, चपात्या चालू आहेत त्या. इथं किती राहिल्या त्या गाय चपात्या?
झाले आता थोडं राहिलं.
पाच राहिल्या, पाच.
सगळ्याला सोमवार आहे ना, त्याच्यामुळं
इथं पाच सहा चपात्या राहिल्या त्या.
सगळ्याला सोमवार असल्यामुळं पनीर, चपात्या, परत वरण भात,
वरण भात, मेथीची भाजी, ढोबळी मिरचू.
मेथीची भाजी आणि ढोबळू मिरची, ढोबळी मिरची थोडी सकाळची, आणि भाकरी पण आहे ते तीन केलेल्या.
आईला भाकरीशिवाय काय खाऊ वाटत नाही. आईची फेवरेट भाकरच आहे बरं का, चपाती नाही आईला खाऊ वाटत.
गरम करायची ती म्हणते ते गरम करा, कडक करायची, कडक जरा
होय आई, गरम करायची काय भाकर?
कडक करायचं
हम्म, कडक कडक करायला होईल का आता कडक?
होती.
होते की ती दिवशी केली की मी खायला मस्त,
त्या दिवशी केलती की.
होय.
तरी पंखा चालू केला लय गरम
तर एवढ्या चपात्या करायच्या राहिल्या त्या आता.
तुमची वर टाकावं लागते, परत बसायचं अजून असं.
इथं तिघ जण बसले ते बघा, मोबाईल बघत बसले ते. चला एक जण या. लगेच तोंड लपवून घेतलेले आहे ती पोरांना, व्हिडिओ मध्ये येत नाही ती. हो का, ह्याचं नाव आहे लखन, मधल्याचं गणू आणि इकडच्याचं लखन. तर दोन लखन आणि मध्ये गणू आहे. <laughs> हे उठकी झाले का हो तुमची झोप?
पोरांना घ्यायला लावायचं.
हा,
पोरांना आणून.
दोन तीन चपात्या राहिल्या त्या करायच्या. हा,
छान बनवताय राव चपात्या तुम्ही.
मग हे पण आहे चपात्या आता दोन चार राहिले ते वर बसून भाजावं लागतं ते, आईला उभा राहायला येत नाही
मी खाली बसून लाटते,
आणि माणसं भरपूर असल्यामुळे जरा मदत करावी लागते, असं झालं.
खाली बसून मी लाटायला, योगेश भाऊ आहे ते शेकायला.
हा
हम्म.
भाजी भात झालाय त्याच्यामुळं आता सोमवार सगळ्यांनी सोडायचं आहे. सगळ्यांनी म्हणजे कुणाला आहे ते <laughs> नाही त्याला काय तेव्हा नाही, त्याला जेवायचं नाही, नाही त्याला म्हणायचं तुम्ही खावा केळ, केळ आहे तिथं रसगुल्ल, रसगुल्ल चालते तर उपासाला, गणू म्हणतो उपासाला चालते, मैदा नसतो, मैदा नसतो त्याच्यात.
नाही त्याला जेवणच नाही. होय, चालते ताई. मैद्याचं नाही देत.
काय माहिती बाबा मला, त्यांनी तोंडात घातला होता मगाशी एक, मग आता खाल्लाय तर खरं. आज आठ दिवसाचा श्रावण सोमवार येत असं, पहिला सोमवार.
पाच तारखेला पडतो पहिला सोमवार.
शिवामूठ तीळ, शिवामूठ तीळ, शिवामूठ तांदूळ, शिवामूठ सातू, शिवामूठ जवस, शिवामूठ मूग, पाचवा आला तर सातू
म्हणजे
व्हायचं.
हा हा
झाल्या चपात्या आता. आता दोनच राहिले तर लाटायच्या. आता एवढ्या दोन चपात्या झाल्या की सगळं सामान तिकडं न्यायचं,
आणि झाकून ठेवून झोपायचं.
<laughs> सगळं तिकडं न्यायचं आणि मस्त मध्ये जेवण करायचं आणि मग झोपायचं.
भाजी बिजी कशी झाली योगेश भाऊ? तरी आली का भाजीवर?
बस हे बघा,
ठसक्याची.
लय तिखट टाकलं काय?
नाही तरी पावडर टाकली जरा, लाल मिर्च,
बघू मला थोडं तेल
मला वाटलं गहू माहिती थोडं तिखट टाकू.
लाल मिर्च पावडर.
तेल तेल म्हणजे
दा आपण जेवताना दाखवू की त्यांना भाजी जेवायला. हा बघा चपाती फुगली ही अशी. दोनच आहे ते, तेवढेच दोनच राहिले ते, अजून बी दोनच आहे त्या. कसं काय बरं
हे तर ह्याच्यावर ठेवलेली ताटावर लाटून.
त्याला बी बरकत आली काय गेली
सोमवार आहे म्हणून बरं.
महादेवानं, बरकत आली आणली महादेवानं.
चला मग आता जेवण करताना भेटू.
हा जेवण करताना भेटूया, जेवायला नक्की बोलवू तुम्हाला. तोपर्यंत
आणि आता या ठिकाणी आमची जेवणाची तयारी चालू आहे.
तुम्हाला चपाती दिली नाही का?
जेवणामध्ये काय काय बनवलंय तुम्ही? हो.
पनीरची भाजी आहे बघा,
हां
ए बस दर्शन.
वरण
हां.
आणि ह्याच्यात परत आहे भात, जिरा भात.
अरे ताट नाही का माझ्याकडे?
वा वा वा.
ही ढोबळी मिरची सकाळची,
मांडी घाल की.
हं.
ही मेथीची भाजी, ही भाकरी आणि ह्यात चपाती.
बरं.
एवढे आयटम आहेत बघा, किती आहेत मोजा. तुम्हाला द्यायची का भाजी थोडी?
थोडी टाक.
आणि मेथीची भाजी चालू आहे.
तुला
मुली जेवायला बसलेली आहेत सगळे आणि मस्तपैकी आता जेवणाचा प्रोग्राम चालू होणार आहे. मागं बसते बघा हिला अजून सारखं.
मीठ टाकावं होतं बाजूला.
चला चला मग जेवण करून घेतो, तुम्ही पण जेवण करा. काही सुद्धा उपयोग झाला नाही मागं गेलेला.
लखन धर तुला. माझं ताट द्या.
चला मंडळी, करा जेवण. आम्ही करतो जेवण, तुम्ही पण करून घ्या जेवण.
मीठ टाकावं ह्याच्यात थोडंसं.